वगैरे कार्यक्रम केले, पुण्याला कार्यक्रम केले सर, परंतु आई वडिलांचं दर्शन घ्यायला त्यांना वेळ नाही. आणि म्हणून आपल्याला आई वडिलाचं तुम्ही दर्शन घेतात, तुमच्यामध्ये संस्कृती,
Welcome to the Tech Music World.
तुमच्यामध्ये देव आहे, तुमच्यामध्ये महापुरुष आहे आणि तुमच्यामध्ये अख्खा भारत आहे. म्हणून अगदी विको एकदम बंद करा, विको नका. हॅलो हॅलो, विको बंद करा. Hello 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 hello. म्हणून तुमची शाळा मी रोज व्हॉट्सअपला, फेसबुकला, मॅडम आहेत तुम्हाला तुम्हालाही धन्यवाद. कारण चांगल्या गोष्टी आहेत. जे जे आपणास ठावे ते इतरासी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. का बुडते हे जन न देखवे डोळा, म्हणून कळवळा येत असे की संतांचा महापुरुषांचा जीव तोळा तोळा तिळ तिळ तुटायचा, कारण समाज सुधारला पाहिजे. आणि तुम्ही जे काही कला कौशल्य तुमच्या लहेजी अगदी मला वाटायला लागलं, ते तुमच्या ग्रुपला बघितलं मी की मीच लहेजी खेळायला वाटायला लागलं, डंग टिक डंग टिक असं, म्हणजे आनंद घेतो रे बाळांनो, आनंद वाटला पाहिजे. तुमच्या खेळामध्ये जर मला आनंद मिळत नसेल तर मी माणूसच असू शकत नाही. आणि म्हणून मला खूप आनंद झाला तुमचे ते सगळे रोजची रोज मी 26 जानेवारीच्या अगोदरपासून ते पार 26 जानेवारी झाल्यानंतरचे खेळ बघत होतो. मला वाटतं फेसबुक ग्रुपला तुम्ही आहे, त्याच्यामुळं माझ्याकडे 5000 पूर्ण बुक झालेलं आहे. म्हणजे ते कधीतरी काय म्हणजे कधीच कुणी दिसत नाही त्यांना डिलीट करत असतो, ती बी वेळ मिळत नाही मला, पोराला सांगत असतो जरा दाखवा शिक मला. काय सोशल मीडिया, सोशल तेवढाच मीडिया, असा सोशल मीडिया, कारण आपल्याला त्याच्यावर काही नाही टाकायचं, कारण झाडामध्ये वाढ आहे, है का नाही? झाडामध्ये वाढ आहे म्हणून आपले लाड आहे, तरी बी झाडावर कुऱ्हाड आहे, ही आपल्यावर पडलेली धाड आहे. ही सगळ्यात मोठी चोरी आहे, आपणच केलेली चोरी आणि आपल्याच माणसाने केलेली हरामखोरी. हिची दरी आपल्याला कमी करायची आणि झाडाच्या समोर एक झाड लावायचं. किती लावायचं आपल्याला? आता बाळांनो, हे झाड आहे का रोप आहे रे? रोप. आता आपल्याकडे घोषणा बघा, झाडे लावा. सरकार म्हणते झाडे लावा, अधिकारी म्हणते झाडे जगवा, आणि पोरं काय म्हणते, साहेब तुम्ही तुमच्या तिकडे तिकडेच भागवा, आणि पाऊस मात्र धावडीला मागवा, आणि डोंगर झाला लहान लेकरासारखा नागवा, आणि पाण्यासाठी पाण्यासाठी आंबाबाईचा जोगवा. आहे का नाही? आहे का? डोंगरावर पाणी, आता डोंगरावर पाणी करा. ही जे झाड असतं ना, हे मोठे झाड झाले, ह्याला मूळ नाही, ह्याला जरा थोडं मध्ये बसली मुळी, ह्याला मुळे आहे का नाही? छोटे छोटे मुळे आहेत. हे मुळाचं गणगोत आहे. कोणतं गणगोत आहे सर? सातपुते सर, हे मुळाचं गणगोत आहे. आणि आपलं गणगोत कसं असतंय? मुळावरचं गणगोत असतंय. कशावर असते? मुळावरचं. ही मुळ्याचं गणगोत आहे, मुळाचं गणगोत आहे, आणि आपलं मुळावरचं गणगोत आहे. आपले लोक एकमेकाला भेटायला जर गेले आणि पिशवी जर काही आणलं नाही ना, तर त्याला काही तेवढं म्हणजे रिस्पेक्ट देत नाहीत, त्याला आदरातिथ्य करत नाहीत. आणि म्हणून आपल्याला हे जरा मध्ये मध्ये त्याला थोडं शेवटी आवाजासाठी राहू द्या.
आवाज येतोय ना? आपला साऊंड बॉक्स कार्यक्रम फिक्स, लाईटीला मारायची सिक्स आहे, आपल्याला उठायला डोक्स, असं करायचं आपल्याला. आणि म्हणून तुम्हाला बाळांनो बघितलं तुम्हाला की एखाद्या माणसाला पैशावाल्याला 100 कोटीचा फायदा झालाय, त्याला जेवढा आनंद होतोय ना, तसं तुम्हाला बघितल्यावर त्याच्यापेक्षा मला जास्त आनंद होतोय. कारण तुम्ही कोण आहेत माहिती का? तुम्ही लय मोठे माणसं आहेत. तुम्हाला माहित नसेल, मोठे माणसं असे ताईट बसते, म्हणजे कसे बसते? मोठे माणसं ताईट, कार्यक्रम साईट आणि वाईटाला राईट, प्रदूषणासोबत फाईट आहे का नाही? आणि झोपेत काढायची ना नाईट, ही सवय लय वाईट आहे का नाही? आपल्याला वाईट सवय म्हणजे झोपला तो संपला आहे का नाही? तुम्ही जागृत देवस्थान आहेत. कोण आहे तुम्ही? आपल्याकडे म्हणतात बघा जागृत देवस्थान असते, पण तुमच्याच देवस्थान तुम्ही परमेश्वराचा बागेतले मुलं आणि शाळेतले फुलं. हे काय माहिती का? कुणाला नको वाटतंय? आवडतात का नाही? बागेतले मुलं आवडतात का नाही? म्हणजे बागेतले फुलं आवडतात का नाही? आणि तसेच मला शाळेतले मुलं आवडतात. खरं तर तुम्ही खूप भाग्यवान आहे की आपण धावडी केवढी आहे, धावडी एवढी म्हणजे बाजारातली रेवडी आहे का नाही? आहे का नाही? छोटी धावडी, पण तुम्हाला आपल्याला पळवायचंय, मिळवायचंय आहे का नाही? आणि आमच्यात काय क्वालिटी आहे ती लोकांना कळवायचंय. कारण आता तुम्हाला मोठं व्हायचंय का नाही? मोठं कशानं? तब्येतीनं मोठं व्हायचंय का ज्ञानानं मोठं व्हायचंय? Good good. आता ज्ञान मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? अभ्यास करावा लागेल. तुम्ही करावं लागेल का आम्ही करावं लागेल? Good good. तुम्ही एकदा पुस्तकाचे मित्र झाला की मोठे अधिकारी होताल. कुणाचे मित्र? पुस्तकाचे झाला मित्र की आपलं जमतंय सूत्र. लोक लय वागायलेत विचित्र, विचारित नाही त्यांना कुत्र. आपण सगळे या भूमीचे भूमिपुत्र आहे का नाही? आपण भारी माणसं आहेत का नाही? आता मी 50च्या जवळ गेलोय, आता माझ्यापेक्षा तुम्ही जास्त वर्ष जगणार आहेत का नाही? मग आता माझ्यापेक्षा मोठे माणसं आहेत का नाही तुम्ही? अरे जो जास्त जगतो, जो जास्त शिकतो, समाजामध्ये टिकतो, दारिद्र्याला फेकतो फेकतो आणि जे शेतात विकतोय ते मार्केटला विकतो आणि ती फक्त दगडापुढे नाही तर झाडापुढे झुकतो, तो माझ्यासाठी मोठा माणूस आहे. तुम्ही जागृत देवस्थान आहेत. कोण आहे तुम्ही? तुम्ही गावचं दैवत आहेत पोरांनो. तुम्ही नाही तर गावात काहीच नाही. समशान घाट होय, म्हणून तर लागली गावाची वाट. आणि आता आपल्याला हरित करायचं नदीचा काठ, त्याच्यासाठी घालायची आपल्याला पायवाट, याच्यासाठी आपल्याला कार्यक्रम करायचा आहे. खूप मोठे कार्यक्रम असतात माझे. तुम्ही एकदा टीव्हीवर बघितलं असेल वेगळ्या, पण शाळा सगळ्यात माझी मोठी आहे. कोण शाळा? आपली शाळा. कारण मंदिरामध्ये विशिष्ट जाती धर्माचे लोक जातात, परंतु शाळेमध्ये काय तसं काय बंधन आहे का? तुम्ही सकाळ प्रार्थना असते, कोणती प्रार्थना आहे? आम्ही आता इथंच कुठेतरी लिहिलं होतं बघा तिथं, आम्ही भारताचे संविधान आहे का नाही? आता तुम्ही कोण आहेत? आता तुम्ही भारताचे लोक आहेत. कोण आहे तुम्ही आता? आपली जात, धर्म, गरिबी, श्रीमंती कुठं? आपल्या उमरेच्या आत. कुठं? बाहेर निघाल्यावर आपण कोण आहेत? भारताचे लोक आहेत का नाही? भारताचे लोक जगायचे निकोप, म्हणून आपल्याला लावायचे एक रोप, तरच शांत लागेल झोप, आहे का नाही? त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं.
बरोबर आहे का नाही? किती लावायचं आपल्याला? Good good. अरे तुम्ही लय भारी रे पोरानो. म्हणून कसं आहे, इंग्लिश स्कूलला जायची गरज नाही आपल्याला. डॅडी म्हणलं की डॅडीची चड्डी जरी फाटली तरी पैशाची गड्डी खर्च येतात रे. काही गरज आहे का? आपला बाप रात्र दिवस बाळांनो काम करतो, आपली माय उपाशी राहते आणि तुम्हाला शाळेत पाठवते. इथं ड्रेसला पैसे लागतात का जिल्हा परिषद मध्ये? ड्रेस फुकट, ड्रेस, पुस्तक, सॉक्स, बूट, खेळायला, शाळेला किराया आहे का? शाळा फुकट आहे. शाळा दुपारची खिचडी, गुरुजी शिकवायला. आता हे सगळं असताना मला सांगा, काही गरज आहे का इंग्लिश स्कूल मध्ये? नुसतं डॅडी म्हणलं की फाटली चड्डी आणि खर्च तर पैशाची गड्डी. काही गरज आहे का मला सांगा? आणि म्हणून आपल्याला आपली जिल्हा परिषद शाळा आहे. कोणाची शाळा ही? आपली शाळा. ही शाळा जसं तुम्ही राष्ट्राची संपत्ती, तुम्ही कोण आहे? राष्ट्र. तशी ही शाळा सुद्धा आपली राष्ट्राची संपत्ती, बरोबर आहे का नाही? आता हे झाड कशाची संपत्ती आहे? राष्ट्राची संपत्ती आहे. पाणी ही राष्ट्राची संपत्ती, बरोबर आहे का नाही? म्हणजे पाणी जपून वापरायचं. आणि म्हणून हे झाड ह्या मुळ्याच्या साह्यानं करोडो लिटर पाणी जमिनीत मुरवतं, ते स्वतःला पुरवतं आणि सगळ्यांना उरवतं, ती पावसाळ्यात ठरवतं. आहे का नाही? पावसाळ्यात ठरतं का नाही? पाणी झाड झाले ओले ओले, उरी पडलेले पाणी जमिनीत गेले आणि आमचे झाले चांग भले. आहे का नाही? लय भारी कार्यक्रम असतो रे पोरांनो. आणि म्हणून आपल्याला हे झाड पाणी करोड ही चिंचेच्या मुळे आहेत. कमीत कमी हे 150 वर्षापेक्षा तर जास्त झाड यावं. चिंचेच्या झाडाचं आयुष्य किती या? 150, म्हणजे जवळपास तिसरी तीन पिढ्या बघितल्या त्या झाडानं, कारण मुळावरून लक्षात येईल माझ्या. कमीत कमी 150 इतक्या वर्षाचं ते झाड आहे. 200 वर्षाचं असू शकते पण 150 वर्ष तर आहे. आणि म्हणून हाही कसं तर झाड आहे तुम्हाला माहिती आहे का? हे रोप कशाचं आहे जरा बघा तुम्ही जरा. नाही बोला बोला तुम्ही, असू द्या तुम्हाला. चुका चुकाल तर शिकाल, तुतीचं नाही. हा कशाचं हे? बरं हे कशाचं आहे? हा कढीपत्ता. तोंडाचा झाला पाहिजे खलबत्ता. हा नाहीतर आपण काय करतो, कढीपत्ता घ्यायचा नाश्त्यातून फेकून आणि मग शिल्लक काय राहायचा, होय का नाही? पोरगाच कुपोषित व्हायचा, है का नाही? ही कढीपत्ता चावून खायचा. कसा खायचा? चावून चावून खायचा. मग मुलगा लय भारी व्हायचा, है का नाही? आणि हे आडुळसा, आडुळसाचं रोप आहे. कशाचा? आता हे कशाचं आहे? आंबा. रसाच्या नावानं मारतात बॉम्बा. आता घरच्यांना थोडस थांबा म्हणा, होय का नाही? हे आहे बकुळ वृक्षाचं रोप आहे. कशाचा? आपलं हे रोप आणलंय बकुळ, आणि धावडी झालं पाहिजे गोकुळ, गोकुळ झालं पाहिजे, गोकुळ झालं पाहिजे. आणि ही धावडी लय भारी आहे. ह्या मुरमातले पोरं मुरब्बी आहेत, दिलदार आहेत, चेहऱ्यावर उल्हास आहे, है का नाही? चेहऱ्यावर उल्हास आहे का नाही? चेहऱ्यावर आला उल्हास की टेन्शन झालं खलास, है का नाही? मग प्यायची गरज आहे का सावलीला पाण्याचा गिलास? नाही, नाही प्यायची गरज. आणि बाळांनो, ह्या सर्वांना आता आपल्याला एक झाड आईच्या नावानं लावायचं. कुणाच्या नावानं लावायचं? मग दुसरं कुणाच्या नावानं लावावं लागल? वडिलाच्या. अरे गुड गुड, सर यांच्या नावानं एकदा टाळ्या वाजवा. लय भारी.
बस बस बस, सिंगल टाळी वाजवा. पहिलं झाड आईच्या नावानं, तर दुसरं कोणाच्या नावानं लावायचं? वडिलाच्या. आता तिसरं कोणाच्या नावानं लावावं लागल? शबास, उठून उभार तू, उठून उभार. अरे तू लय भारी, त्याच्या नावानं एकदा टाळ्या वाजवा. पहिलं झाड आईच्या नावानं, दुसरं झाड आणि तिसरं झाड. आता चौथं कोणाच्या नावानं लावावं लागल? आता गुरुजी आणि मॅडम एकच आलं ती, म्हणजे एक पार्ट हा स्वतःच्या नावानं. चौथं झाड कोणाच्या नावानं? आता पाचवं कोणाच्या नावानं लावावं लागल? बहिणीच्या. वा वा, बहिणीच्या. उठून उभार तू, हिच्या नावानं टाळ्या वाजवा एकदा. अरे लय भारी पोर आहेत. बस, बस खाली. हा. पाचवं झाड कोणाच्या नावानं लावायचं? आणि सहावं कोणाच्या नावानं लावायला? भावास, भावाच्या नावानं. आपल्याला एकूण 10 झाडं लावायचे. हे कळलं की माझ्या आयुष्यातलं टेन्शन मिटलं. हिरवा व्हायला काय लागतं महाराष्ट्र? सहावं झाड कोणाच्या नावानं लावायचं? भावाच्या. आता सातवं कोणाच्या नावानं लावावं लागल? गावाच्या. नाही आलंच गावात लावायचं आपल्याला. भावाचं झालं की गावाचं आलं. आपल्या कार्यक्रमात सगळे तल्लीन होतात सर. आणि आपल्याला कोणाच्या नावानं सातवं झाड कोणाच्या नावानं लावायचं? मित्राच्या नावानं लावायचे. मित्राच्या, मित्र किंवा मैत्रीण. मित्र वनव्यामध्ये, मित्र वनव्यामध्ये. आज हे सगळे झाड तोडायला ते उन्हात फिरतं पारव्यासारखा, आहे का नाही? पारव्यासारखा फिरतो. कुठे गेले झाड? हा दंडकारण्याचा भाग आहे. इथं लय जंगल होतं. कोल्यानं खाल्लं का जंगल? लांडग्यानं खाल्लं का? हत्तीनं खाल्लं का? मग हे जंगल कुणी खाल्लं? बिना शेपटाच्या प्राण्यानं खाल्लं. माणसाचं शेपूट तुटलं तेव्हापासून लय जागा भानगडी करायला माणूस, आहे का नाही? आणि म्हणून आपल्याला हे जंगल वाढवायचं. किती टक्के जंगल आहे बाळांनो आपल्याकडं? जमिनीच्या प्रमाणामध्ये 33% जंगल लागतं. किती लागतं? तुम्हाला तुमचं बोलकं केलं मग की जरा माणूस हलकं होतं डोकं, आणि हलकं झालं की कुणाचं ढोलकं होत नाही, आहे का नाही? नाही तर कुणी बी यावं, बडवावं आणि पालतं टाकून उडवावं. आणि म्हणून तुम्हाला बघितलं की खूप आनंद वाटतो. म्हणून आपल्याला काय करायचंय? जमिनीच्या प्रमाणात किती टक्के जंगल पाहिजे? हा गुड. आता किती टक्के जंगल आहे आपल्याकडे मराठवाड्यामध्ये? फक्त 5% जंगल आहे. 5%. किती टक्के या? आता आपल्याला म्हणजे 5% 33% पर्यंत जायचंय. किती टक्के आणखीन वाढवायचे आपल्याला सांगा? 30 नाही. गुड गुड, उठून वार पटकन. हा त्याच्या नावाने टाळ्या वाजवा रे. इथं आम्हाला कोणी अधिकारीची गरज पडत नाही. तीच अधिकारी, हीच गावचे कारभारी. अरे जिल्हा परिषदच्या धावडीचं लय पोरं आणि पोरी भारी आहे का नाही? लय भारी आहे का? काय आपल्याला अडचण? आता सातवं झाड कोणाच्या नावानं लावायचं? मित्र वनव्यामध्ये.
मित्राच्या आणि मैत्रिणीच्या नावानं लावायचं. मग आठवं कुणाच्या नावानं लावावं लागेल आता? शाळाच लागणार ते. आजी आजी आता आजी पसर कशाला जायचंय? आपल्याला काय करायचं? आठवं झाड सैनिकाच्या नावानं लावायचंय. कुणाच्या नावानं लावायचंय? जय जवान, जय जवान. आणि आपल्याला आठवं झाड सैनिकाच्या नावानं लावायचंय, तर नवं कुणाच्या नावानं लावायचं? शेतकऱ्याच्या नावाला. गुड, हे लय हुशार आहे बघा बाळा. आणखीन उठे लागत, उठ उठ वाजवा टाळ्या तुझ्या नावाला. नवं झाड कोणाच्या नावानं लावायचं? आणि आता दहावं झाड कोणाच्या नावानं लावायचं? हा? कोणाच्या? भारतात ही सगळेच आहेत आपण. आता दहावं झाड लावायचं आपल्या काळ्या आईच्या नावानं लावायचं. काळी आई माहितीये का? कशाला म्हणते तर? आणखीन दुसरं काय नाव आहे? जमीन. आणखीन काय म्हणतात? माती, अतिशय. हा, आणखीन काय म्हणतात? भूमी. वा, गुड गुड. आणखीन काय बोलत राहा. धरती. कुणी गेलं वरती त्याला कळत नाही फिरती, अशी माणसाला येतील मरती, आहे का नाही? आपल्याला धरती हिरवी करायची का नाही? तिथं मग आता मला सृष्टी भेटली बघा. कुठे सृष्टी? सृष्टी हा तिकडे गेली का? हा बसली बघा, आड बसली आणि माझ्यावर रुसली. सृष्टी कराड का? कराडच की सृष्टी कराड. हे आलं इकडं आपल्याला बिराड, आहे का नाही? हा, आपल्याला झाडावर हे करायचं ना. सृष्टी भारी, तिनं आणलं मला, सरांना भेटवलं, कारण भेटणाऱ्या माणसाला धन्यवाद दिला पाहिजे, चांगल्या माणसाला. आणि म्हणून आपल्याला काय करायचंय? किती झाडं लावायचे आता? 10. ही झाडं वाढल्यावर चमत्कार पहा आणि पुन्हा म्हणते हा हा वा वा वा, आहे का नाही? हा, आपल्याला हे काम करायचंय. आणि म्हणून मी शाळा शाळाला बेभान होऊन फिरायला लागलोय. सकाळी एकदा घरी जेवलो की दुपारा शाळेतली खिचडी खातो. ही संपत्ती राष्ट्राची, जिल्हा परिषदची खिचडी मी मुद्दाम टेस्ट बघतो. आपली जिल्हा परिषदची खिचडी लय सुंदर टेस्ट, खायला लय बेस्ट, म्हणून ठेवायचं नाही उष्ट, कारण ती बनवायला लय लागते कष्ट. हे सांगितलं नाही, सांगितलं पाहिजे स्पष्ट. आणि म्हणून आपल्याला तुमच्या लक्षात आलं की किती झाडं लावायची आपल्याला. ही अत्यंत महत्वाचे माणसं आहेत. आणि मी आता मोठ्या माणसाला सांगत नाही, ज्यांचं 50-60 वर्ष वय होऊन गेलंय त्यांना सांगून काय उपयोग आहे का? वाळलेल्या झाडाला पाणी घातल्यावर त्याला नवती फुटेल का? आता तुम्ही अंकुरित रोपटे आहेत, लय भारी आहे का नाही? लय भारी, म्हणून तर सगळे तुम्ही माझ्या मोहरी आहे का नाही? आता दिल्लीला जायची ठेवायची तयारी, कारण तुम्हीच भारताचे कारभारी आहेत. आता कोण आहे तुम्ही? भारताचे कारभारी. आता मोठे झाले तुम्ही, भारताचे कारभारी आहेत. आता तुम्हाला जबाबदारी देणार आहे, कारण हे आपल्याला एक एक रोप लावायचा आहे आणि हा लागलेला कलंक धुवून काढायचा आहे. मराठवाड्यावर नेहमीच दुष्काळ असतो. काय असतो? पाऊस पडत नाही आणि पडला तर ते पाणी राहत नाही, कारण तोंड झालं किविलवाणी आणि पावसाचं निघून गेलं पाणी. मग आपणच या गावचे धनी आहे का नाही? आपल्याला तीच जाऊ द्यायची नाही आमदानी, म्हणून आपल्याला थोडं श्रमदान करायचंय, कारण एक एक रोप लावायचं. एक झाड करोडो लिटर पाण्याचा साठा जमिनीमध्ये साठवून ठेवतं. कशाच्या साह्यानं? मुळ्याच्या साह्यानं. मुळ्याच्या साह्यानं, बरोबर आहे ना?
आणि म्हणून तुम्हाला विनंती.